मराठा समाजाचे ते बबनदादा ठेका घेतलाय का म्हणलेलं आहे किंवा मी पन्नास हजार मदत केली म्हणलेलं आहे, विसरायला तयार नाहीत. ते कधी विसरतील? त्यांना एकदा शिंदे कुटुंबियांना शिक्षा दिल्याशिवाय त्यांचं मन शांत होणार नाही. गेल्या वेळेस त्यांनी भारतीय जनता पार्टीला ते प्रचार करणाऱ्यांना दिला, पण त्यांचं समाधान झालं नाही. आता ज्यावेळेस शिंदेच्या घरातला उमेदवार पाडल त्याच वेळेस मराठ्याची पोरं शांत होतील. आणि बबनराव शिंदेंना सवय आहे की ते सगळ्यांनाच आपले वाटण्यासाठी जे काय चाटावं लागेल पाय ते सगळं ते करत असतात. आज पण तुम्हाला दिसत असेल की हा उमेदवार अपक्ष आहे, परंतु महायुतीच्या सगळ्या घटक पक्षाचा, अगदी शिवाजी सावंतांचा सुद्धा पाठिंबा हा वरिष्ठांच्या आदेशावरूनच आहे. नाही, गेले पंचवीस वर्ष सातत्यानं टीका करणाऱ्यांना खरं तर तुम्ही जाऊन विचारलं पाहिजे की पंचवीस वर्ष खरं बोलत होता का आता खरं बोलताय? म्हणजे मी सांगण्यापेक्षा त्यांनी सांगितलं पाहिजे की पंचवीस वर्ष बबनदादाला शिव्या घालत होते ते खरं होतं का आत्ता बबनदादाची स्तुती करताय ते खरं आहे? मग पूर्वीचं जर खरं असेल तर आता काय झालं असं, तुमच्या पदरात काय पडलंय असं, त्याच्यामुळे तुम्ही एवढे तुम्ही बबनदादाचे स्तुती करताय ते त्यांना विचारलं पाहिजे. जनता कोणाच्या तुकड्यावरती थांबायला तयार नाही, तुकड्यावरती जाणारे हे पुढारी असतात. जनता जरी लक्ष्मी दर्शन केलं तर ती नाही का म्हणत नाही, तर त्यांनी ते नाही घेतलं तर तुम्ही आमच्या विरोधात आहात का म्हणून त्यांना त्रास होतो. जनतेने मत ठरवलेलं असतं, पैशानी मत बदलत नाही. अभिजित पाटलाचं गाव देगाव आहे आणि ते मतदारसंघामध्ये आहे. त्यांचं जे कर्मभूमी आहे कारखाना, तो ह्या मतदारसंघामध्ये आहे. पंधरा वर्ष जर माढ्याच्या माणसाला संधी दिली असेल तर आपण बेचाळीस गावातल्या माणसाला संधी का देऊ नये, असं माझं अठ्ठ्याहत्तर गावातल्या लोकांना आव्हान आहे. शिंदेंचं एक चांगलं वैशिष्ट्य आहे, ते कुठलीही निवडणूक असं सहजपणे लढवत नाही, ते खूप प्रयत्न करत असतात. परंतु आत्ताचे जर प्रयत्न बघितले की दहा मताच्या माणसाला सुद्धा घेण्यासाठी जी त्यांची पळापळ चालली, त्यांचा अंतर्गत सर्वे सांगतोय चाळीस हजार मतांनी त्यांचा उमेदवार पाठीमागं आहे. या व्यतिरिक्त मी ना कोणाची दलाली केली, मी ना कोणाच्या पैशात मिंदाय, की मी तुमच्या मुलाखतीद्वारे सांगतो की कुणी पण येऊन सांगावं की संजय कोकाटेला अमक्या कामाच्या मध्यस्थी म्हणून दिले, डायरेक्ट दिले, इलेक्शनमध्ये दिले. मी कधीही कुणाचा लाभार्थी नाही.
नमस्कार, प्रभात न्यूजमध्ये स्वागत. आज आपण बघतोय माढा विधानसभा, सोलापूर जिल्ह्यामध्ये एकदम गाजलेली विधानसभा. त्या ठिकाणी मातब्बर कारखानदारांची त्या ठिकाणी प जे काय आपण म्हणतोय पा हे लागले, पणाला लागले. हे मग ऊसाचं क्षेत्र असल्यामुळे शेतकरी संभ्रमित अवस्थेत आहेत, तिरंगी लढत आहे, तिघांच्याही साखर कारखाने आहेत, दरावरून चुरस असेल, मागच्या वर्षी उमेदवारी असेल. त्याच पार्श्वभूमीवर आज आपण आपल्या प्रभात न्यूजच्या ग्रेट मुलाखतीमध्ये दोन हजार एकोणीस सालाला जे बबनदादा शिंदे यांच्या विरोधामध्ये उभा राहिला असणे संजय बाबा कोकाटे आहेत. सर नमस्ते, प्रभात न्यूजमध्ये तुमचं प्रथमतः स्वागत आहे.
नमस्कार.
सर, तुम्ही त्या ठिकाणी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये उभा होता. दोन हजार एकोणीसची निवडणूक आणि दोन हजार चोवीसची निवडणूक याकडे कसं बघताय?
दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये बबनराव शिंदे हे डोंगरा एवढे वाटत होते, परंतु गेल्या पाच वर्षामध्ये सातत्यानं त्यांचे काळे कारनामे जनतेसमोर आणले आणि जनतेला मी प्रत्येक ठिकाणी जिथं त्यांच्यावरती अन्याय होतोय त्यांना धीर दिला. त्यामुळं दोन हजार एकोणीसमध्ये जनतेमध्ये धाडस नव्हतं, ते दोन हजार चोवीसमध्ये जनतेमध्ये प्रचंड असं धाडस तयार झालं आहे. त्याचं आणखी एक कारण आहे की जसं सोलापूर जिल्ह्यामध्ये दूध संघ, जिल्हा बँक आणि कारखानदारी या तिन्हीचं वर्चस्व असतं होतं आणि सहकारामध्ये ज्याचं वर्चस्व आहे त्यांना तालुक्यामध्ये मतं मिळत होती. परंतु दुधाचं आणि बँकेचं जे काय डोक्यावरती मानगुटावरती भूत होतं ते निघून गेलेलं आहे. आणि आपण जर बघितलं तर गेल्या पाच सहा वर्षामध्ये एकशे वीस किंवा एकशे तीस दिवसापेक्षा जास्त दिवस कुठलाही कारखाना चाललेला नाही. केळी, पेरू, द्राक्षे, डाळिंब या पिकांचा फार मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्यांनी लागवड केली असल्यामुळं आता कारखानदाराची सुद्धा भीती राहिलेली नाही.
त्या ठिकाणी तुम्ही बघताय दोन हजार एकोणीसचं जी निवडणूक झाली होती, सत्तर पंच्याहत्तरच्या घरात तुम्ही मतदान केलं, काही फरकावरतीच तुम्हाला त्या ठिकाणी पराभव स्वीकारावा लागला. असं कोणते मुद्दे होते आणि तुम्हाला कोणत्या मुद्द्यावर घेरलं गेलं शेवटच्या टप्प्यामध्ये, तो काय प्रकार नेमका घडला?
माझ्याकडे घेरण्यासारखं काहीच नाही आहे, म्हणून मी एवढं स्पष्टपणे बोलू शकतो. एक माझ्या हॉटेलवरती बोगस केस करायचा प्रयत्न केला आणि तेवढाच त्यांनी मला घेरण्यासाठी आजही कोणी जर त्यांच्यातला एखादा चमचा कोण बोलत असेल तर तो तेवढ्या मुद्द्याभोवती बोलतो आणि कधी कधी तर मीच तो मुद्दा जनतेसमोर सांगत असतो. या व्यतिरिक्त मी ना कोणाची दलाली केली, मी ना कोणाच्या पैशात मिंदा आहे की मी तुमच्या मुलाखतीद्वारे सांगतो की कुणी पण येऊन सांगावं की संजय कोकाटेला अमक्या कामाच्या मध्यस्थी म्हणून दिले, डायरेक्ट दिले, इलेक्शनमध्ये दिले. मी कधीही कुणाचा लाभार्थी नाही, त्यामुळे घेरण्याचा प्रश्न नव्हता. निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची अंतर्गत मुख्यमंत्रीपदाची जी लढाई होती त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी सरळ आदेश दिला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं बबनदादाचं काम करा. आणि त्यानुसार खरं तर आमची ताकद ही भाजपची होती, ही जागा गेली शिवसेनेला म्हणून मी भाजप सोडून आदल्या दिवशी शिवसेनेच्या तिकिटावर उभा राहिलो होतो. आणि बबनराव शिंदेंना सवय आहे की ते सगळ्यांनाच आपले वाटण्यासाठी जे काय चाटावं लागेल पाय ते सगळं ते करत असतात. आज पण तुम्हाला दिसत असेल की हा उमेदवार अपक्ष आहे, परंतु महायुतीच्या सगळ्या घटक पक्षाचा, अगदी शिवाजी सावंतांचा सुद्धा पाठिंबा हा वरिष्ठांच्या आदेशावरूनच आहे. काल मोहोळमध्ये अजितदादांनी करमाळ्याच्या नावाखाली जे चिन्ह दाखवलं ते सुद्धा लक्षात आलं की त्यांचा स्वतःचा उमेदवार चिन्हावरती असताना सुद्धा त्यांचा पाठिंबा हा बबनदादाच्या मुलालाच आहे. महायुतीचे जेवढे घटक पक्ष आहेत त्या सगळ्यांचा पाठिंबा हा अपक्ष उमेदवाराला आहे. फक्त अल्पसंख्याकांची, मराठा समाजाची भाजपवरील नाराजीचा फटका बसू नये म्हणून ही केलेली चाल आहे.
त्या ठिकाणी बाबा तुम्ही अनेक प्रश्नांना हात घालत कोणाचा पाठिंबा कसा आहे, महायुतीचं तिकीट नारा नको म्हणण्याच्या पाठीमागचं सुद्धा कारण तुम्ही सांगितलं की म्हाडा आरक्षणाचा जो काही मुद्दा होता त्याचा कुठेतरी रोष महायुतीवरती आहे आणि याचाच फटका बसू शकतो म्हणून अपक्ष ही उमेदवारी घेण्याचा त्या ठिकाणी घाट होता. असं सुद्धा चर्चा आहे की तुम्ही त्या ठिकाणी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये लक्ष्मी दर्शन तुमच्याकडून झालं नाही, कारण कारण प्रस्थापितांच्याकडे कारखानदारी असेल किंवा अनेक शिष्टमंडळ संस्था असतील हे सगळं होतं आणि तुम्ही त्या गोष्टीला कुठेतरी कमी पडला आणि लक्ष्मी दर्शनाचा प्रकार जास्त घडला असा कुठेतरी प्रकार ऐकायला मिळतोय, तो काय संदर्भ आहे?
द्या की. <clears throat> मी कष्टाच्या पैशावर राजकारण करतो ना, माझ्याकडे संस्था ना मी कुठं पैसे मिळवतो. मी माझ्या व्यवसायातनं, शेतीतनं मिळणाऱ्या पैशातनं समाजसेवा आणि राजकारण करतो. साहजिक आहे त्यांच्याकडे प्रचंड असा काळा पैसा आहे आणि ते लक्ष्मी दर्शनामध्ये कधीही कुणालाही ऐकणार नाहीत. त्यांच्या समोर माढा विधानसभा मतदारसंघातली सगळी लोकं सगळे आणून जरी उभा केले तरी ते मोठे आहेत. तो लक्ष्मी दर्शनाचा फार विषय असतो असं नाही, एक दोन टक्के मतदार त्याच्यावरती फिरतं. सगळ्यात महत्त्वाचा विषय होता की ज्या मताच्या जोरावरती मी उभा राहिलो होतो, ज्या पाठिंब्याच्या जोरावरती मी उभा राहिलो होतो, जी परिस्थिती आज मिनलताई साठेंची आहे की तशीच परिस्थिती माझी करण्यात आली होती. परंतु माझ्या वैयक्तिक रिलेशनमुळं आणि माझ्या स्पष्ट वक्तेपणामुळं टोक टोकाचा विरोधक न मॅनेज होणारा म्हणून मला तेवढी मतं पडली.
त्या ठिकाणी असं सुद्धा म्हणलं जातं की जे काही बबनदादा शिंदे आहेत यांच्याकडून वारंवार ऐकायला मिळतंय, गेली चार निवडणूक चार ज्या सभा होत्या त्यातून सुद्धा असं सांगण्यात येतं की ही निवडणूक आपण जिंकल्यात जमा आहे, हे शेवटच्या दोन तीन दिवसात ही निवडणूक काबीज केलं असं सुद्धा अभिजित पाटलाकडून सांगितलं जातं की ही काबीज करतात आणि त्या पुढच्या उमेदवाराला मागील काळात पराभव करण्यात आले, तो प्रकार कसा बघता येतो?
बबनराव शिंदेंचं एक चांगलं वैशिष्ट्य आहे, ते कुठलीही निवडणूक असं सहजपणे लढवत नाही.
ते खूप प्रयत्न करत असतात, परंतु आत्ताचे जर प्रयत्न बघितले की दहा मताच्या माणसाला सुद्धा घेण्यासाठी जी त्यांची पळापळ चालली, त्यांचा अंतर्गत सर्वे सांगतोय चाळीस हजार मतांनी त्यांचा उमेदवार पाठीमागं आहे. आणि ते प्रयत्न जसे जसे करतायत, पुढारी जसे जसे एका जागेला चालले, गावातले दोन गट एकत्र करून जसं जनतेला फसवायला चालू केले, उलट निगेटिव्हिटी त्यांचं पुढारी घेण्याच्या अगोदरचं वातावरण आणि आजच्या वातावरणामध्ये जर बघितलं तर जसे पुढारी तिकडे जायला लागलेत तसं त्यांच्या विरोधामध्ये वातावरण जायला लागले.
त्या ठिकाणी आपण बघताय बेचाळीस गाव असतील, तुमचे अठ्ठ्याहत्तर गाव असतील आणि चौदा गावं असतील माळशिरस तालुक्यातील. कुठंतरी उमेदवार बेचाळीस गावातला आहे, अठ्ठ्याहत्तर गावातला बबनदादा शिंदे आहेत, असा कुठंतरी असं मतदानामध्ये संभ्रम तयार होतोय, याच्याकडे कसं बघताय?
मतदारसंघ तयार होऊन जवळजवळ पंधरा वर्ष पूर्ण झाली आणि आपण वार्ड जर असतो गावातला द दक्षिणेकडं सुरू होतो, त्या प्रत्येक वार्डातल्या माणसाला त्या वार्डामध्ये उभा राहायचा हक्क असतो. अभिजित पाटलाचं गाव देगाव आहे आणि ते मतदारसंघामध्ये आहे. त्यांचं जे कर्मभूमी आहे, कारखाना, तो ह्या मतदारसंघामध्ये आहे. पंधरा वर्ष जर माढ्याच्या माणसाला संधी दिली असेल तर आपण बेचाळीस गावातल्या माणसाला संधी का देऊ नये, असं माझं अठ्ठ्याहत्तर गावातल्या लोकांना आव्हान आहे. आणि दुसरी गोष्ट, अभिजित आबांचं इकडं काय म्हणतात, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर अशा कुठल्याही माणसानं मतदारसंघातल्या सांगावं की आम्ही संजय कोकाटेंना हाक दिली आणि त्यांनी ओ दिलं नाही किंवा त्यांनी कामाला प्रयत्न केला नाही. अभिजित पाटील सोडून द्या, या ठिकाणी संजय कोकाटे अभिजित पाटील आहे आणि ह्या अठ्ठ्याहत्तर गावामधल्या लोकांनी अभिजित पाटलाकडे जायचं नाही. त्यांना जे पाहिजे ते पत्र असेल, काय असेल, अधिकारी मला तेवढा माझा तेवढा दबदबा आहे की आमदार खासदार कुणी मला फोनला लागत नाही. माढा विधानसभा मतदारसंघातले अधिकारी संजय कोकाटेच्या फोनचा अर्थ समजतात आणि न्याय देतात. त्यामुळे जे अभिजित आबाकडे जे काम असेल त्या लोकांनी अभिजित आबाकडे जायचं नाही. टेंभुर्णी हे चौदा गावातल्या लोकांना, अठ्ठ्याहत्तर गावातल्या लोकांना, बेचाळीसमधल्या बऱ्याच गावाच्या कानापुरी असेल, उमरं वेळापूर काय इकडच्या लोकांना जवळ आहे. आणि मी अभिजित पाटील म्हणून या ठिकाणी आहे. अभिजित पाटील गे पाच वर्षामध्ये आले नसतील, पण पाच वर्षामध्ये आम्ही केलेलं काम हे अभिजित आबाच्या पाठीमागं आहे.
यालाच लागून प्रश्न, दोन हजार चौदाची निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये कल्याणरावजी काळेसाहेब या ठिकाणी उभा होते, त्यांच्यासोबत सुद्धा कारखानदारीचे एक त्यांच्यासोबत जे काही मंडळी होती खूप आबादण्यासाठी होती, परंतु अठ्ठ्याहत्तर गावातून त्यांना झटका बसण्याचा आपण बघितलं. काय काय गावात पाच मतं, दहा मतं, शंभरच्या पुढे कुठलंही गाव जाताना आपल्याला पाहायला मिळालं नाही. कुठेतरी झटका असा अभिजित पाटलांना तुमच्या अठ्ठ्याहत्तर गावातून बसेल असं चर्चा आहे.
काय झालं, बबनदादाची ताकद ही होती की प्रत्येक वेळेस नवीन उमेदवार आणि निवडणुकीमध्ये पराभूत झाला की पुन्हा तो माणसात कधी आलाच नाही किंवा अपेक्षित लोकांच्या कामाला पडला नाही. एकोणीसला सुद्धा मला त्याचा फटका बसला की चौदाचे उमेदवार गायब. मी सातत्यानं गेली पाच वर्ष पराभूत झाल्यानंतर पुढची निवडणूक लढवायची किंवा आपल्यासाठी ज्यांनी काम केलं त्यांच्यासाठी मी उपलब्ध राहिलो. आणि चौदा, एकोणीस आणि चोवीसमधला सगळ्यात मोठा फरक आहे की पाच वर्ष ह्या तालुक्यामध्ये विरोधी पक्ष जिवंत होता. या अगोदरच्या निवडणुकामध्ये विरोधी पक्ष नावाला सुद्धा नव्हता आणि त्याचा फायदा बबनदादाला होत होता.
हे करत असताना जे काय तुम्ही अठ्ठ्याहत्तर गावातून मोठं पाठबळ त्या ठिकाणी देताय, ती परिस्थिती सध्या आहे का की जिथं पाच मतं दहा मतं त्याला अभिजित पाटील कव्हर करून पुढे जातील का?
निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. मला स्वतःला सुद्धा वाटत नव्हतं की साडेबावन्न हजार मताचं लीड आणि तेरा हजार पिपाणीची पासष्ट हजार मताचं लीड. तानाजी सावंत माढ्यात सभेला देवेंद्र फडणवीसच्या समोर म्हणले होते की राष्ट्रवादीच्या उमेदवाराला ना आमच्या उमेदवाराला पडलेली सगळी मतं आमच्या इथे, आणि ही सगळ्यापेक्षा एक जर मत कमी पडलं तर मी बबनदादाला आणि शिवाजी सावंतला दोषी धरू. मला पडली तेवढी सुद्धा दोघं एका जाग्याला आल्या आल्यावर पडली नाही, ती माझ्यापेक्षा सहा हजार मतं खासदारकीला कमी पडली. जनता कोणाच्या तुकड्यावरती थांबायला तयार नाही, तुकड्यावरती जाणारे हे पुढारी असतात. जनता जरी लक्ष्मी दर्शन केलं तर ती नाही का म्हणत नाही, तर त्यांनी ते नाही घेतलं तर तुम्ही आमच्या विरोधात आहात का म्हणून त्यांना त्रास होतो. जनतेने मत ठरवलेलं असतं, पैशानी मत बदलत नाही.
बाबा, त्या ठिकाणी तुम्ही बघताय मराठा आरक्षणाचा तेवढाच मुद्दा तेवत चाललाय, त्याबद्दलची मनोजदादा जरांगे पाटील यांची भूमिका खूप प्रखरतेनं प्रत्येक मतदारसंघात घेतली जाते. याचा इम्पॅक्ट माढा माढा मतदारसंघात होऊ शकतो का?
माढा विधानसभा मतदारसंघामध्ये लोकसभेला दिसला तो मराठा आरक्षणाचा इम्पॅक्टही होता आणि ह्या शिंदे कुटुंबियांचा जे भ्रष्टाचार, जे जनतेची लुबाडणूक केलेली आहे, या दोन्हीचा मिलाप म्हणजे ती लीड होतं. आणि आजसुद्धा मराठा लोक जे कार्यकर्ते आहेत मराठा समाजाचे, ते बबनदादा ठेका घेतलाय का म्हणलेलं आहे किंवा मी पन्नास हजार मदत केली म्हणलेलं आहे विसरायला तयार नाहीत. ते कधी विसरतील? त्यांना एकदा शिंदे कुटुंबियांना शिक्षा दिल्याशिवाय त्यांचं मन शांत होणार नाही. गेल्या वेळेस त्यांनी भारतीय जनता पार्टीला ते प्रचार करणाऱ्यांना दिला, पण त्यांचं समाधान झालं नाही. आता ज्यावेळेस शिंदेच्या घरातला उमेदवार पाडल त्याच वेळेस मराठ्याची पोरं शांत होतील.
सीना माढा प्रकल्प, त्यात तुमचं योगदान आहे असं त्या ठिकाणी तुम्ही अनेक भाषणातून तुमच्या प्रखरतेनं सांगितलं. त्याच्यावरतीच बबनदादा शिंदे यांचं योगदान असल्याचं सुद्धा त्या ठिकाणी त्यांच्या जे काय समर्थक आहेत त्यांच्याकडून सांगितलं जात आहे. काय प्रकार आहे नेमका?
सीना माढा योजना विनायकराव पाटलांच्या काळात आदरणीय पवार साहेबांच्यामुळं मंजूर झाली, परंतु पंधरा किलोमीटर दहा किलोमीटरच्या पुढं पाणी जाऊ नये, त्याच भागाला पाणी मिळावं ही शिंदे आमदार शिंदेची खूप इच्छा होती. मी त्यावेळेस गिरीश महाजन पाटबंधारे मंत्री असताना, जलसंपदा मंत्री असताना त्यांच्याकडनं छत्तीस किलोमीटर लाईनिंग मंजूर करून घेतलं. मुळात ही योजना पावणे पाच टी एम सीची आहे आणि ज्या योजनेवरती पाच टर्म काढल्या, पहिली टर्म त्यांनी दुधावरती काढली, ते तर बंद पडला, पण ज्या याच्यावरती पाच निवडणुका काढल्या आणि आता सहावी लढतायत ते, म्हणजे मुलगा लढतोय सहावी, तर ह्या काळामध्ये त्यांनी अजून पावणे पाच टी एम सी मंजूर पाणीसुद्धा उचलू शकले नाहीत. तीन साडेतीन टी एम सीपेक्षा पाणी उचलायची क्षमताच नाही. म्हणजे ते काम जे आहे ते अत्यंत कटमध्ये झालेलं आहे. म्हणजे समजा चार मीटरची चारी असेल तर ती तीन मीटरची झाली, त्याच्यामुळं ह्या चारीमध्ये ते पाणीच बसू शकत नाही. आणि मग ह्यांना फक्त राजकारणासाठी कायम जर निवडणुकीमध्ये पुढच्या पाच दहा गावाला पाण्याची घोषणा करायची, दोन किलोमीटर खोदायचं, इकडं कारखान्याची क्षमता वाढवायची, अशा पद्धतीने चाललंय. त्यामुळे ह्यांना कधीही पाणी अख्ख्या तालुक्याला द्यायचं नाही. त्यांचे कारखान्याला जेवढा ऊस उपलब्ध होतोय तेवढ्यापुरतं त्यांना पाणी द्यायचं.
त्या ठिकाणी आपण बघतोय तुमच्यासोबत जे काय एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून जे काय उमेदवार लढत होते ते आज त्यांच्या स्टेजवरती दिसत आहेत. एकमेव उमेदवार तुम्ही आहात दोन हजार एकोणीसचे की जे अभिजित पाटलांसोबत आहे.
आता मला ही जनता प्रश्न विचारते, हे म्हणजे काय झालंय, कशासाठी काय झालंय. मला जे उमेदवार इच्छुक होते किंवा जे उमेदवार लढले होते त्याच्यामध्ये त्यांची जनमानसामध्ये फार काय राहिलेली असं मला वाटत नाही, कारण त्यांना जनतेने नाकारलं की त्यांनी पडल्यानंतर पुन्हा काही बघितलंच नाही. त्यामुळे ते उमेदवार लोकसभेला सुद्धा बऱ्यापैकी हे सगळे तिकडंच होते. लोकसभेला सुद्धा कल्याणराव काळे तिकडंच होते, शिवाजीराव सावंत तिकडंच होते, अनिल पाटील उभा नऊशे तिकडंच होते, आता एक तिकडंच आहेत ते. नवीन काय, लोकसभेला जे पक्ष होते तेच पक्ष आत्ता पण आहेत, लोकसभेला जे लोक होते तेच आता पण आहेत.
त्या ठिकाणी त्यांच्या पालावरती म्हणजे अपक्ष असताना सुद्धा त्यांचा त्यांना पाठिंबा मिळतोय आणि त्या ठिकाणी हे बबनदादा शिंदे यांना याच्या अगोदरच्या काळात विरोध करत होते आणि परत त्यांच्या स्टेजवरती जाऊन बबनदादा कसे या ठिकाणी विकास कामं करतायत याची ते कबूल देत आहेत.
नाही, गेले पंचवीस वर्ष सातत्यानं टीका करणाऱ्यांना खरं तर तुम्ही जाऊन विचारलं पाहिजे की पंचवीस वर्ष खरं बोलत होता का आता खरं बोलताय. म्हणजे मी सांगण्यापेक्षा त्यांनी सांगितलं पाहिजे की पंचवीस वर्ष बबनदादाला शिव्या घालत होते ते खरं होतं का आत्ता बबनदादाची स्तुती करताय ते खरं आहे. मग पूर्वीचं जर खरं असेल तर आता काय झालं असं, तुमच्या पदरात काय पडलंय असं, त्याच्यामुळे तुम्ही एवढे तुम्ही बबनदादाचे स्तुती करताय ते त्यांना विचारलं पाहिजे.
त्या ठिकाणी शिवाजी नाना कांबळे असतील, शिवाजी प्राध्यापक शिवाजी सावंत सर असतील, यांच्या पाठिंब्यामुळे इम्पॅक्ट पडू शकतो का तुमच्या माढा मतदारसंघामध्ये?
शिवाजी नाना कांबळेंचा भाऊ झाला आहे. ॲक्च्युली मी माझ्या कारकिर्दीमध्ये, राजकीय कारकी कारकिर्दीमध्ये पाचशे लोक गोळा करून त्यांनी कधी कार्यक्रम घेतल्याचं मी बघितला नाही. ते सांगतात माझी सत्तर हजार, ऐंशी हजार, एक लाख, पण ती सगळी फोनवरची मतं आहेत. आम्हाला ते काही कधी दाखवली नाहीत, दिसली नाहीत. आणि जो माणूस चार वेळा जिल्हा परिषद सदस्य होतो, दोन वेळा सभापती होतो जिल्हा परिषदचा, तो माणूस कुठल्या तरी नेत्यापासून बाजूला पडल्यानंतर एका मतदारसंघात निवडून येऊ शकत नाही. त्याच्यामध्येच आपण सगळं घ्यायचं, त्यांचं काय आहे का नाही.
प्राध्यापक शिवाजी सावंत सरांची भूमिका
सावंत सरांचं काय राहिलंय हो? मला तर काय त्यांच्या बरोबरची सगळी माणसं आता आमच्या प्रचारात दिसतात. ते काय आहे की कुठली निवडणूक लागली की एक मेळावा घ्यायचा, एक डरकाळी टाकायची, झालं पुन्हा. ह्यावेळेस त्यांनी एवढं काम मनावर घेतलंय की पाक स्वतःच्या पुतण्याला सुद्धा ओळखायला ते तयार नाहीत. हे मला पडलेलं कोड आहे. किंवा कोण अनिल सावंत? अरे अनिल सावंत जर आपल्या सख्या भावाचा मुलगा माहीत नाही, अजून त्या त्यांच्या अनिल सावंतच्या वडिलाला जाऊन दोन तीन महिने सुद्धा झालेले नाहीत. तुमच्या भावाच्या निधनानंतर तुम्ही त्या मुलांना आसरा द्यायला पाहिजे होता, थारा द्यायला पाहिजे होता, त्याच्याऐवजी तुम्ही म्हणताय कोण अनिल सावंत. पण हे का घडतंय ह्याचं मला तर आश्चर्य वाटतंय आणि मला लोक विचारतात, मला त्यांना काही उत्तर देता येत नाही.
त्या ठिकाणी आपण बघतोय, एका साईडला सांगितलं जातंय की बबनदादा ही दहशतीच्या खाली तीस वर्ष आमदारकी त्यांनी भोगली, अभिजित पाटलांवरती वाळूच्या संदर्भावरून के त्यांच्या अंगावरती केसेस असा सुद्धा संदर्भ त्या ठिकाणी सांगितला जातोय. एक तुम्ही परखडपणे दोघांकडे कसं बघताय?
अभिजित आबांच्या वाळूच्या केसेस वगैरे काय मला काय माहीत नाही, त्या जरी असल्या तरी तो तो व्यवसायाचा भाग आहे. ते निलाव घेत असतील, त्याच्यामध्ये प्रमाणापेक्षा जास्त उचलले असेल, कमी उचलले असतील, काळ्याची देण आहे, त्याच्यामध्ये कोणाचं नुकसान असायचं काही कारण नाही. पण रणजित शिंदेनी हे दुसऱ्यांच्या नावावर कर्ज काढले, त्यांचं सिबिल खराब केले. अनेक कर्ज प्रकरणं त्यांनी शासका शासनाच्या कर्जमाफीमध्ये मंजूर करून घेतली, खऱ्या लाभापासून शेतकऱ्याला वंचित ठेवले. टेंभुर्णीमध्ये सत्तर लोकांची प्रपंच देशोधडीला लावले, गाळे बांधले, गाळे शासनाचे हायकोर्टाच्या आदेशानं पडले. आज दीडशे कुटुंबाचे पैसे तीन लाख रुपयाने दूध संघाच्या जागेमध्ये तिथं घेतले. त्यांनी क्रूरपणे काम केले, म्हणजे लोकांचं रक्त पिले. अभिजित आबानं समजा वाळू जास्त उचलले असेल तर त्यामध्ये लोकांचा तोटा झालेला नाही. मी एवढा दोघातला फरक म्हणतो.
त्या ठिकाणी तुम्ही बघताय जे पांडुरंग परिवार आणि विठ्ठल परिवाराचा बेचाळीस गावातून इम्पॅक्ट पडून अभिजित पाटलांचा या ठिकाणी अठ्ठ्याहत्तर गावामधून कमी लीड जा जाऊ शकतं आणि कुठेतरी या ठिकाणचा पराभव ज्या छायेत जातील की अशी काही चर्चा त्या ठिकाणी वाटते, कसं बघताय याकडे?
लोकसभेच्या निवडणुकीपासून मी सांगतो तुम्हाला, प्रवाहाबरोबर असणारे पुढारी मोठे दिसतात, प्रवाहाच्या विरोधात असणारे पुढारी छोटे दिसतात. प्रवाहाबरोबर असणारे मोठे का दिसतात तर ते जनतेच्या प्रवाहाबरोबर आहेत. कुठल्या पुढाऱ्याचं ऐकून फार मतं होतात असं मला तरी वाटतं. त्यामुळे परिवाराने त्या दोन्ही परिवारातला कुणीतरी इकडं उभा केला असता माढा विधानसभेत तर मग आपण त्याचा विचार केला असता. ज्यावेळेस आपण उमेदवार नसतो त्यावेळेस सगळी मतं डायव्हर्ट करणं एवढं सोपं नसतं. किंवा मी आता माझ्या माळेगावामध्ये जर सांगितलं किंवा टेंभुर्णीमध्ये सांगितलं मला पडणारी सगळी मतं अमक्याला द्या तर ते देत नसतात. सहजासहजी लोकं म्हणत असतात आता तुम्ही आहे का, मग आम्हाला थोडं आमचं डोकं चालू द्या. त्यामुळे त्या गोष्टीचा काय फरक पडेल. आमच्या अठ्ठ्याहत्तर गावामध्ये अभिजित आबा बाहेरचा आहे का आतला आहे हा प्रश्नच नाही. संजय कोकाटे, भारत आबा शिंदे हे उमेदवार समजून लोक आमच्या मागं आहेत. अभिजित आबाला त्या गोष्टीचा फटका बसणार नाही ह्याची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे.
शेवटचा प्रश्न, दोन हजार चोवीसच्या विजयाचं तुम्ही कशा पद्धतीनं बघताय नेमकं?
मला अंडर करंट खूप मोठा जाणवतोय. रणजित भैयाचं नाव काढलं की गेल्या दहा वर्षापासून ह्या तालुक्यामधली जनता ऐकते की रणजित भैया कधीच आमदार होत नाही. त्यामुळं आता किती जरी लोक त्यांच्या चिटबाईला घाबरून किंवा उद्याच्याला अभिजित आबा नाही इकडं आले तर काय करायचं, त्यासाठी आम्ही मी बाहेर पडत नव्हतो. त्याचं कारणच होतं की आपण एकदा बाहेर पडलो आणि जनतेला मतं मागितली तर पुढच्या पाच वर्षापर्यंत त्या मतदारांचं बांधिलकी ठेवायची आणि ती ठेवावी लागेल आणि ती लागू नये म्हणून मी बाहेर पडायला नको म्हणत होतो. मी काय बबनदादाकडे जायचा माझा विषय नाही. राजकारणामध्ये इच्छा अपे अपेक्षा असणं वावगं नाही. आणि खरंच सांगतो तुम्हाला की मी या ठिकाणी नांगरून काशा येचून पाळी घालून भुसभुशीत रान करून ठेवलं होतं आणि मी गेली सातत्यानं पाच वर्षे ह्यांना एक्सपोज करतोय, म्हणूनच हे माढा तालुक्यामधलं वातावरण आहे.
नक्कीच त्या ठिकाणी एक राहता राहून सॉरी तुम्हाला शेवटचा प्रश्न म्हणून पण एक प्रश्न तुम्ही स्टेजवरून अजून एक उपस्थित केला की पवार साहेबांना थेट एक विनंती केली की साहेब तुम्ही परत ह्यांचं दार तुम तुमचे दरवाजे यांच्यासाठी परत उघडे ठेवत चाल, मला परत पक्ष बदलावा लागेल की काय, अशी एक भूमिका व्यक्त केली होती.
बबनदादाचे काळे कारनामे बाहेर पडण्यासाठी बाहेर काढण्यासाठी मी हे कुठले पक्ष काढत नाहीत म्हणून दोन हजार तेराला भारतीय जनता पक्षामध्ये गेलो. दोन हजार चौदाला भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं. पुन्हा ह्यांनी पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांचे पाय चाटायला चालू केले. त्या ठिकाणी आम्ही मार्केट कमिटीच्या इन्क्वायऱ्या लावल्या, कारखान्याच्या इन्क्वायऱ्या लावल्या, पण पुन्हा हे तिथं गेले. अगदी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत तर भारतीय जनता पार्टीचं तिकीट घ्यायचं म्हणून त्यांनी खूप प्रयत्न केला. तिथून हे भारतीय जनता पार्टीच्या जवळ गेले, त्यांनी तिकीट दिलं नाही. पुन्हा सरकार आलं. दुर्दैवानं भारतीय जनता पार्टी मी सोडली आणि शिवसेनेत गेल्यानंतर शिवसेनेचा मुख्यमंत्री झाला. तिथं त्यांनी पुन्हा आम्हाला काय करता आलं नाही त्यांच्याकडनं. आम्ही तिथून शिंदे गट बाहेर पडल्यानंतर आम्ही शिंदे गटाकडे का गेलो तर बबनराव शिंदे महाविकास आघाडीकडे आहेत म्हणून. तिकडं आम्ही गेल्यानंतर पुन्हा एक सहा महिन्यांनी पुन्हा अजितदादा तिकडं आले, पुन्हा बबनदादा सत्तेत आले.
पुन्हा आम्ही पवार साहेबाकडे हेलपाटे मारायला सुरू केले. आता ह्यांची अपक्षाचा डाव असा आहे की कुठलं का सरकार येणार त्याला पाठिंबा द्यायचा. पण आता माढा तालुक्यातल्या जनतेने ठरवलं आहे की तू जो लपंडाव खेळतोय, खो खो चाललाय तुझा, जी सत्ता येईल तिकडं तुम्ही जाताय, तुम्हाला निवडूनच नाही येऊ दिलं तर आता कुठं जाचाल. आणि ही चिडून ह्यांच्या लंपटगिरीला चिडून लोकांनी या ठिकाणी, आणि विकास काय फक्त त्यांचा विकास झाला आहे, कारखाना हा त्यांचा व्यवसाय आहे, तो कुठलाही लोकाभिमुख राहिलेला नाही, ना सभासदाला अधिकार आहे ना सभासद आहे, तो कारखाना खाजगी त्यांनी केला, कुठल्याही प्रकारचं त्यांच्याशिवाय दुसरं कुठलंही तिथं काही चालत नाही. शिक्षणाच्या बाबतीमध्ये प्रचंड मा तालुका महाग आहे, आरोग्याच्या बाबतीमध्ये महाग आहे, कॉन्ट्रॅक्टरला तर काय कार्यकर्ते जगवण्यासाठी बिलं काढून दिली जातात, एक रस्ता चांगला नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वाभिमान ह्या तालुक्यातल्या लोकांचा त्यांनी घाण टाकलेला आहे. आणि ह्या सगळ्याचा परिणाम आता तुम्हाला दिसेल की उद्याच्याला ह्यांचा पराभव होणार.
नक्कीच ते जाऊ द्या, थांबा थांबा थांबा, शेवट करायचा तर शेवट आहे झालं ना. नक्कीच त्या ठिकाणी आपण बघितलं की कशा पद्धतीनं गेल्या प एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून जे विद्यमान आमदार बबनदादा शिंदे होतं त्यांचा कालावधी कसा होता, कशा पद्धतीने ह्यांनी निवडणुका लढवल्या. विरोधक आज जरी त्यांच्या पालावरती असले तरी दोन हजार एकोणीसचे उमेदवार संजय बाबा कोकाटे हे आपल्या आज ग्रेट मुलाखतीमध्ये आपण त्यांचं बोलवायचं कारण होतं की मागील दोन हजार एकोणीसची निवडणूक कशा पद्धतीने लढली गेली, कशा पद्धतीने घेराव घालून त्या ठिकाणी पराभव झाला, त्यांच्याच माध्यमातून आपण ऐकलं की कशा पद्धतीने ही लढत लढली गेली. त्यांच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं सुद्धा की आता मी नंतर पराभव पराभव पराभवानंतर मी ही जमीन चांगली भुसभुशीत केली होती आणि त्याचा आता न नक्कीच या निवडणुकीला त्याचा इम्पॅक्ट होणार आणि अभिजित पाटील यांचा विजय होणार असं सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी आश्वासित अभिजित पाटील यांना विश्वास दिला. नक्कीच पुढच्या काळात काय होणार, पुढच्या काळात नेमका पराभव कुणाच्या वाटेला येणार हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. बाबा, आज तुम्ही आमच्या चॅनलला वेळ दिला आणि सर्व गोष्टींमध्ये हात घातला आणि जे काय सत्य तुमच्या माध्यमातून तुम्हाला बाहेर काढता आलं तुम्ही काढलं, आमच्या चॅनलला वेळ दिला. नक्कीच पुढच्या काळात जे काय होईल ते आपण आपल्या माध्यमातून दाखवणार आहोत. तुर्तास तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचा आभार आहे. धन्यवाद.
नमस्ते.